दिवस आणि दहा- दहावा दिवस आपल्याला बरोबर आहे. तर नवव्या आणि दहाव्या दिवशी मिरवणुका थांबवायच्या जागी, मग त्यांना लोड काय असतो ते कळत. ट्रॅक्टरवाल्याला डायरेक्ट सांगायचं, चावी आपल्या मेन कार्यकर्त्याकडे घ्यायची, ट्रॅक्टरवाल्याला म्हणायचं जा जरा वडापाव वगैरे खाऊन ये, माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहायचं फक्त.
ट्रॅक्टरवाल्यावर केस करते.
करून देत ना मग. अहो त्याशिवाय सांगायला की बारा नंतर तुम्ही बळानं गुन्हे दाखल करू नका.
तो दंड मागतो आपल्याला. अहो पण आप्पा, ऐका, दोन हजार रुपये दंड पडल्यावर ते माफ होत नाही.
महत्वाचा मुद्दा ह्यो आहे. नाही नाही, हा मुद्दा जो बोलताय ना, हा मुद्दा त्यात सांगा ना तिथे की हे झालं नाही बळानं गुन्हे दाखल होता कामा नये.
सांगायचं की. आमदारांनी खासदारांनी उद्या एस पीना सांगितलं की बाबा बारा नंतर त्यांच्या मिरवणूक काढायची नाही दुसऱ्या दिवशी.
येतो इकडं वाड्यात.
ए, इकडे या सगळे, इकडे या.
अरे थांबा तिकडं, मी तिकडे येतो. इकडं आलं तर मी
पुढे नको जाऊ.
अरे
त्यांचं म्हणणं काय की बाबा मिरवणूक थांबवली तर आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी सहाला चालू करतो, आमच्यावर गुन्हे दाखल करू नका. विसर्जनाची मिरवणूक हा बारा नंतर मिरवणुकीला.
जरा एक दोन मिनिटं सगळ्यांनी ऐका. आता महाराज साहेब, एस पी साहेब यांच्याशी बोलले आणि ते मिरवणुकीच्या संदर्भात आपल्याला किती वेळ देणार आहेत ही महाराज महाराजांनी त्यांना सांगितलंय. जे शेवटचे पाच दिवस आपल्याला वाद्य वाजवण्यासाठी बारा बारापर्यंत टायमिंग दिलेलं आहे. मिरवणुकीत सुद्धा बारामध्ये बारापर्यंत डॉल्बी वाजवायची, तर मिरवणुकी मिरवणुकीला कुठलीही अडथळा होणार नाही, डॉल्बी वाजवली तरी चालेल असे त्यांनी आता एस पीशी बोललेले आहेत. बोलतात तर या सगळ्या कार्यकर्त्यांचा त्याला विरोध आहे. ते सगळ्यांचं म्हणणं आहे की वरच्या रस्त्यानंच मिरवणूक चालू.
हो, मग ते तुम्ही जाऊन त्या- उद्या म्हणजे एस पींशी परत ब- बोलतो. उद्या प्रमुख जे लोक आहेत तर त्या लोकांनी अ, प्रमुख जे ब- मंडळाचे जे थोडेफार आहेत, सगळे हक्क जायची गरज आवश्यकता नाही.
हां, जर ते एस पीशी बोला की चालते.
कारण एस पींशी साहेबांशी भेट बोलतो मी त्यांच्याशी. मग तुम्ही बोलतो ना आता, आत्ता बोलू का?
एस पीशी तुम्ही बोला की जरा. हां, हो,
कुठे आहे जरा फोन माझा कुठं आहे? लाड्या
गाड्या कोण दे?
फोन दे मग.
आगमनच्या वेळेस ज्या गाड्या जप्त झाल्या ते पण सगळे विषय.
हो, त्या गाड्या एक जप्त केल्या त्यांनी, पाच सहा गाड्या.
ते बघू नंतर,
ती शाहूपुरी पोलीस स्टेशन.
ते बघू ते काय कुठे जातं.
हो,
अजून एक एस पी साहेबांना सांगा, बारा नंतर रात्री गुन्हे दाखल करतात ते नंतर गुपचूप.
ते तुम्ही तुमचं बघा.
त्यात
चल. हां, एस पी साहेब, ते आता तुम्ही ऑफिसला आहात काय?
I'm there no sir.
ते ठराविक सगळे आणखी सगळे हे नाही, पाच सहा लोक पाच सहा लोक येतील आणि रूटच्या संदर्भात जो पहिल्यापासूनचा रूट आहे त्यात बदल करू नका हो.
Directly to me sir.
ते केव्हा मग
आपण नाही केलं सर. ते काय झालं सर, यांचे हाईट वाढले गणपतीचे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून काय चेंजेस केले होते.
ते येऊन बोलते जरा बघून घ्या. आपण हाईटचे गणपती ते पाठवा खाली तसेच, जे नाही त्यांना इकडनं पाठवा, मग असंच करावं लागणार ना.
Sir, I get it.
ठीक आहे, चला. तुमचं म्हणणं काय की लवकर लवकर आटपतं हे सगळं.
सर्वर का
मी एस पी साहेबांशी बोललो की हा सण वर्षातनं एकदा आहे. प्रत्येकाच्या मंडळाच्या का मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अत्यंत अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काय इथं काय गुन्हा घडत नाही, काय नाही. किंबहुना ह्या सर्व ह्या सर्व बाबींचा विचार करता कोर्टाने जे कोर्टांचे जे कोर्टाचे जे काय त्यांनी जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले म्हणजे शेवटचे द पाच दिवस सोडले तर दहा वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे. पुण्यात घ्या, मुंबईत घ्या, सगळ्या ठिकाणी चालूच आहे. तेव्हा ती परमिशन तुम्हाला आहेच. आणि शेवटचे पाच दिवस बारा वाजेपर्यंत <clears throat> कोर्टाचाच आदेश आहे. आणि सतरा तारखेला तुमची जी मिरवणूक आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं, म्हटलं बारा वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत सहा वाजता, हे कुठल्या हिशोबात बसतं. त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना त्यांना सांगितलं योग्य नाही, परत दुसऱ्याची ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याचंच म्हणजे फार वाताहत होऊन जाते. तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोब हिशोबानेच वाजवा. फक्त लेझर बिझर काही अलाउड नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे. आणि सतरा आणि अठरा हे एकदा सो सोळा सतरा हे ज्या दोन दिवस ना, सोळा सतरा,
सोळा सतरा दोन दिवस सोळा.
सोळाला नववा दिवस.
सोळाला तुम्ही चालू केलं की सतरापर्यंत चालू द्या, म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे ना. कुठला हिशोब आहे की मध्येच <clears throat> मिरवणूक बंद करायची, परत सकाळी चालू करायची, असं चालणार नाही. सगळे कुठं असं कुठं होत नाही, पुण्यात होत नाही, मुंबईत होत नाही, बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही. मग आपलं सातारा का अपवाद पाहिजे? म्हटलं सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्यामुळं तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे क पोलिसांना. कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस. शेवटी एक लक्षात घ्या, आपलं काय यू पी बिहार बिहार नाही आहे, ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसता. पण आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <clears throat> पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे. त्यामुळं आपण सहकार्याच्या भूमिकेत जर राहिलो नाही तर इथलं पण यू पी बिहारच होणार आपण राहतो. आणि त्यामुळं पोलिसांना माझी कळकळीची विनंती आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणारच. <clears throat> जर अतिरेक झाला तर लोकंसुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी विनवण्या केल्या तर त्याचा काहीही फरक पडणार नाही. तेव्हा पोलिसांचं सहकार्य तुम सगळ्या पोलिसांना <coughs> पोलीस डिपार्टमेंटनी वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत, केवळ सातारा नाही तर संपूर्ण ज सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी. अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर आरेला कारे समजा उत्तर देता येतं, पण लोक मुलं देणार नाही. पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसताना, तर मी एवढंच सांगेन, मुंबई जर तुम कोणा म्हणजे मला धाडस करणार नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचा असतो आणि मला बसली तर मी देवा शपथ त्याला सोडणार आहे, कोणी पण असू दे. पण ह्या भूमिकेत तुम्ही जाऊ नका, आता अगोदरच तुम्ही सगळ्यांना बडवायला लागा. त्यामुळं आता जावा गपगुमान आणि तुमच्या तिथं लोकांना दहा वाजेपर्यंत वाजवा, दहा वाजेपर्यंत त्यांना जरा विश्रांतीची वेळ असती, दहाच्या आत कोण झोपत नाही आणि तुम्ही तर काय झोपणार नाही मला माहिती आहे, पण दहा वाजता बंद करा.
पाच दिवस
आणि शेवटचे पाच दिवस तर आहेच, बारा वाजेपर्यंत
बारापर्यंत. आणि मिरवणुकीला डॉल्बी ही लावायची.
लावायची ना, मग काय त्याशिवाय मिरवणूक कधी काढली सगळं.
हा, पारंपरिक वाद्य बिद्य सगळे लावायचे.
पहाटेपर्यंत वाजवायची ना.
त्यांचा रोजगार
पहाटे संपच तोपर्यंत, सकाळी पहाटेपर्यंत.
संपोस
सोळा आणि सतरा अखंड वाले.
चला,
शेवटच्या दिवशी महाराज किती वाजेपर्यंत टायमिंग राहील काय मिरवणुकीचा वाद्यासाठी?
नंतर टाईम काय असतं? टाईम काय
कुठलं? हो,
आज सगळ्यां शेवटी कसं आहे, आता त्यांचं टाईम काय मला माहीत नाही, पण मिरवणुकीचा टाईम काय तुम्ही काय ते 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 ठरवणार का?
नाही नाही, असं काही नसतं.
मग तुझी चालेल संलग्न चालू करा, तेव्हा बघू काय व्हायचं ते.
आणि महाराज साहेब, ते दुसरा एक मिरवणुकीचा मार्ग बदलला आहे त्यांनी.
आता हं.
आता शेटे आपल्या कमानीवरापासून सरळ खाली जायचं, शेटे चौकात जायचं, शेटे चौकातनं.